हाय. या सर्वजण लाईव्हवर. तर माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना शुभरात्री. झालं का सर्वांचं जेवण वगैरे? स्वयंपाक झाला का सर्वांचा? जेवण झालं का? सर्वांना श्री स्वामी समर्थ. हाय, माझ्या लाईव्ह चॅटवर सर्वांचे स्वागत आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. झालं का सर्वांचं जेवण वगैरे? हाय, झालं का जेवण सर्वांचं? श्री स्वामी समर्थ.
झालं का जेवण सर्वांचं? श्री स्वामी समर्थ. सर्वांचं जेवण झालं का? येतोय का आवाज माझा? काय चाललं? बोला. लाईक करा आणि कमेंटमध्ये सर्वांनी श्री स्वामी समर्थ लिहा. म्हणजे मला कळेल माझा आवाज तुमच्याकडे येतोय. कमेंट करा श्री स्वामी समर्थ. हाय. काय चाललंय? जेवण झालं का सर्वांचं? हाय करा हाय. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. हॅलो. माझा आवाज तुमच्यापर्यंत येत पोहोचत असेल. हाय बोला. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ दादा. बोला, झाले का जेवण सर्वांचे? दाल भात लोणचं कोण नाही कोणाचं.
खरं दादा, कोणीच नसतंय कोणाचं. तर कोणीच कोणाचं नाही. <laughs> हाय. व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. एक लाईकची संध्या. Thank you. Like केलं का दादा तुम्ही? Thank you. सर्वांनी लाईक करा. तुम्ही एक लाईक केली की काय होतं, यूट्यूब माझा व्हिडिओ पुढं पाठवतं आणि थोडीशी मला तुमची मदत भेटते तेवढीच. तर लाईक करा सर्वांनी आणि कमेंट कमेंट करा चांगल्या छान छान. जेवण झालं का? कसे आहेत तुम्ही? कुठून पाहताय तुम्ही माझा व्हिडिओ? तुम्ही कुठले सांगा मला. हॅलो. मोबाईलची चार्जिंग संपायला आली. ताई माझा मुलगा सोडून गेला बरं मला. का बरं दादा? सोडून गेला म्हणजे? खूप वाईट झालं दादा. केवढा होता तुमचा मुलगा? ताई, मला एकटाच मुलगा आहे बरं. हो का? काय झालं दादा मग तुम्हाला सोडून गेला तो? मोठा आहे का तो? समजावा त्याला, लहान असेल तर. तर सर्वांनी प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि नवीन असेल माझ्या चॅनलवर तुम्ही तर सबस्क्राईब करा प्लीज. दादा, काय झालं तुमच्या मुलाला नक्की? का सोडून गेला तुम्हाला तो? आणि कुठे गेला सोडून?
ताई, तो माझ्यापासून वेगळा राहायला बरं. लग्न झालंय का दादा त्याचं? तुमच्या मुलाचं लग्न झालंय का? वेगळं राहतो? आत्ताची मुलं असेच करतात, तर असं कोणी करू नका. आईवडिलांना समजून घ्या. ताई, तो मुंबईमध्ये जॉब करतो बरं. हो का? लग्न झालंय का? हो, बरोबर आहे. हो दादा, आताची मुलं आहे ना, आईवडिलांना समजून घेत नाही आणि थोडंसं आपणही त्यांना समजून घ्यायला हवं. लहानपणीच आपण. माझी वहिनी करोनानिमित्त देवाच्या घरी गेली. अरे बापरे! मुलांनी खरंच आईवडिलांना समजून घ्या. कुणीही असं आईवडिलांना सोडून जाऊ नका. हो ताई, विवाहित आहे. हो का? हो, त्याच्यामुळंच गेला तो वेगळा राहायला. मुली आता लग्न झाले की लगेच त्यांना वेगळं हवं असतं आणि समजून घेते नाही थोड्या पण. आता काय सांगावं त्यांना? एकतर मुली पण भेटत नाही आणि भेटल्या काही अशा करतात. काही गॅरंटी नाही पुरी मुलींची आणि मुलींमुळे मुलं पण अशी करतात मग. मुलगा व त्याची बायको सर्व्हिस आहे बरं. हो का? छान आहे, छान आहे. आणि ताई काय दादा, काहीच काळजी करू नका. त्यांची त्यांची त्यांना सुखात राहू द्या. तुम्ही तुमचे सुखात राहा. आता काय विचार करून करायचं? शेवटी मुलाच्या सुखात आपलं सुख असतं. लाईक करा सर्वजण प्लीज. एकच लाईक आली आत्ताशी. लाईक कुणीच केलेलं नाही. ताई, माझी शेती आहे बरं 15 एकर. अरे वा! कुठे दादा? कुठे राहता तुम्ही?
खूप शेती आहे, मग एवढी शेती कोण करतं? ताई, मी प्रॉपर अक्कलकोटचं आहे. हो का? अरे वा. दादा, श्री स्वामी समर्थ. मग कोण करतं दादा तुमची एवढी सारी शेती? रोजगार घ्यावा लागत असेल माणसं रोजानी. आणि काय केलंय तुमच्या शेतात आता एवढी शेती म्हणल्यावर? ऊस वगैरे करतात का तिकडे? ताई, मी रिटायर झालो बरं. पोलीस पोलीस मॅड अधिकारी होतो बरं. हो का? अरे वा, चांगली नोकरी होती दादा तुम्हाला. सगळ्यांनी प्लीज व्हिडिओला लाईक करा. लाईक करा सर्वांनी आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तेवढीच तुमची मला मदत होईल. हो, ऊस आहे व तूर आहे, हरभरा आहे व ज्वारी आहे बरं. हो का? अरे वा, छान आहे सगळं. खूप छान आहे. एवढी शेती करता का दादा तुम्ही? आजकाल माणसं पण भेटत नाही रोज. पण किती रोज आहे तुमच्याकडे? 500-500 रुपये रोज घेतात माणसं. मला ना मानाचा खूपच त्रास आहे जास्त मणक्यामुळं, त्याच्यामुळं जास्त. ताई, मला 45,000 पेन्शन आहे, चालू आहे बरं. हो का दादा? छान आहे, छान आहे. मग तर काही काळजी करायचं काम नाही. जाऊ द्या, मुलांना सुनांना सुखात राहू द्या आणि तुम्ही पण छान राहा दादा. ताई, माझं एज 8.
हो का? 8 एकर बागायत आहे का? हो, छान छान. तुमच्याकडे पाणी असतं का भरपूर? प्लीज सगळ्यांनी लाईक करा. लाईक करायला काहीच खर्च लागत नाही. एक लाईक करा. प्लीज करा. करत जा लाईक. सोशल मीडियावर यायचं एवढं पण सोपं नाही बरं का. काही काही लोक खूप काही काही कमेंट टाकतात, घाण घाण कमेंट टाकतात. मी काल लाईव्हवर आले तर एक माणूस होता का मुलगा होता माहिती नाही, खूपच घाण घाण बोलत होता. आणि आता यूट्यूबवर चॅनल खोलला आहे तर वॉच त्याला काही रूल असतात, वॉच टाईम पूर्ण व्हावा लागतो, व्ह्यू यायला लागतात, लाईक व्हायला लागतात. आणि यूट्यूबवर बोलायचं, चेहरा दाखवायचा खूप रिस्की आहे. आणि प्लीज एवढं करतोय तर एक लाईक करा. लाईक करायला काहीच खर्च येत नाही. <laughs> तुम्हाला असं वाटतं काय येड्यासारखी बोलते, पण खरंच एक लाईक करत जा. एक लाईक करायला काही खर्च वगैरे नाही. सबस्क्राईब तुम्हाला वाटलं तर करत जा, नाही वाटलं तर करू पण नका, पण एक लाईक तर करा. ताई, मुलाचं बायको खूप श्रीमंत आहेत बरं, म्हणून ती माझ्या मुलाला माझ्यापासून दूर केलं बरं. मुलाची बायको खूप श्रीमंत आहे का? हो हो. आणि तुमच्या मिसेस काय करतात? तुमच्या मिसेस पण नोकरी करतात का दादा? ताई बार आवडला म्हणजे काय कमेंट केली दादा तुम्ही? मला पण नाही कळली. लाईक करा प्लीज सर्वांनी, एक लाईक करा. मी पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करून सांगते, एक लाईक करा प्लीज. काय होतं, तुम्ही एक लाईक केली ना तरच यूट्यूब माझा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पाठवतात. एवढंच होतं, दुसरं काही नाही. तर एक लाईक करा. दादा काय कमेंट टाकली ताई बार आवडला? मलाच काही कळलं नाही. ताईला ते आवडले आणि ती म्हणाली की ते छान आहे. काही समजत नाही काय कमेंट करतात दादा.
ताई आवडलं तो म्हणतो की छान आहे. कोण म्हणतो? तुमचा मुलगा म्हणतो का? मी पडते, माझं आहे ना मान खूप दुखती आणि खूप त्रास होतो मान दुखली की मग. त्याच्यामुळं जरा पडूनच बोलते. हां, बोला सर्वांनी आता. हे दादा काय कमेंट करतात मलाच काही कळाना झाले. ताई, जेवण झालं काय तुमचं? हो हो, जेवण झालं. जेवण झालं दादा. तुमचं झालं का जेवण? हो ताई, झालं ना. हो. खूप छान. ताई, माझं आज मोठं पण सांगत नाही. माझं 4 कोटीचं प्रॉपर्टी आहे बरं. हो का? चांगलं आहे दादा मग तुमचं.
तुमच्या मिसेस पण नोकरीला आहे वाटतं. तुमच्या मिसेस पण सर्व्हिस करतात का दादा? हॅलो, व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ लिहा कमेंटमध्ये. सर्वांनी श्री स्वामी समर्थ लिहा. येतोय का सर्वांना माझा आवाज? सगळ्यांनी लिहा. माझी वहिनी करोना निमित्त देवाच्या घरी गेली. दादा, तुमची वहिनी गेली पण तुमच्या मिसेस? तुम्ही वहिनी म्हणजे तुमच्या मिसेस समजत आहे काय काय माहिती मला वाटते. हो का? करून अरे, वाईट झालं. हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ लिहायच्या कमेंटमध्ये, म्हणजे मला पण कळेल की तुम्हाला सर्वांना माझा आवाज येतोय. ताई, तुम्ही थोडं नीट वाचा ना ताई. नमस्कार आबा पाटील, बोला. नमस्कार. जेवण झालं का? मी नवीन म्हणजे मी आता नवीनच लाईव्हमध्ये येत आहे, त्याच्यामुळे तुमची आणि माझी काही जास्त ओळख नाही. बोला, जेवण झालं का? माझी बायको कोरोनामध्ये देवाघरी गेली. बरं, असं हो का? हो दादा, समजलं, मी समजून घेतलं. ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या आत्म्याला श्री स्वामी समर्थ शांती देवो हीच त्यांना मी प्रार्थना करेन.
झाले, तुमचं झाले का? हो हो, माझे पण जेवण झाले. दादा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ताई, मी प्रॉपर अक्कलकोटचा आहे बरं. हो का? छान छान. आबा पाटील दादा, चॅनलला लाईक करा प्लीज आणि सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करायचं करायचं तुमच्या मनावर आहे, पण एक लाईक प्लीज करा. चला, परत भेटू. शुभरात्री. हो हो, शुभरात्री. केले आहे. हो का? Thank you, thank you. धन्यवाद दादा. कुठून बोलताय तुम्ही? काय चाललं आहे? बरं आहे का सगळेजण? तुम्ही कुठून बोलताय? माझा व्हिडिओ कुठून पाहताय तुम्ही? सांगली. अरे वा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभरात्री. कमेंट करा सर्वांनी, म्हणजे मला वाचता येतील. लाईव्ह एवढ्यासाठीच असते की तुम्ही माझ्याबरोबर बोलू शकता आणि मीही तुमच्याबरोबर बोलू शकेन. तर कमेंट करा तुम्ही, म्हणजे मी पण बोलू शकेल तुमच्याबरोबर. चला, भेटू उद्या. बाय सगळ्यांना, शुभरात्री.